लाडक्या बहिणीची रस्त्यावरच प्रसूती, अर्धा तास रुग्णवाहिका आलीच नाही. चोपडा तालुक्यातील बोरमाळी येथील घटनेने आरोग्य विभागाचे धिंडवडे निघाले. अर्थव्यवस्थेपर्यंत पोहोचल्याच्या टिमक्या मिरवत आहोत आणि दुसरीकडे आपलीच एक लाडकी बहीण रस्त्यावर प्रसूत होत आहे. अजून किती दिवस माझ्या लाडक्या बहिणींची प्रगतिशील भारताच्या खोट्या जाहिरातींच्या मागे अशी हेळसांड होत राहील? ही घटना जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातली आहे. एका गर्भवती महिलेचं रस्त्यावरच बाळंतपण करावं लागणं ही घटना महाराष्ट्रासारख्या राज्यासाठी काळीमा फासणारी आहे. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातल्या बोरमळी इथली ही घटना शर्मेने मान खाली घालायला लावणारी आहे. लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिले म्हणजे राज्य सरकारची जबाबदारी संपली काय? आपली आरोग्य यंत्रणा नेमकी काय करते? कुठे गेल्या रुग्णवाहिका? कुठे गेली प्राथमिक आरोग्य केंद्र? झोपलेल्या यंत्रणेनं आत्ता तरी जागं होऊन अशा घटनांकडे गांभीर्याने लक्ष द्यावं. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जळगाव.